नमस्कार, Marathi Recipe Kattaमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अजिबात कडू न लागणारी भरल्या कारल्याची रेसिपी. ज्यांना कारलं खायला आवडत नाही तेही आवडीनं खातील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कारल्याची जी जास्तीची टोकं असतात ती अगदी थोडी थोडी खरवून काढावी, म्हणजे कारल्याचा कडवटपणा थोडा कमी होतो. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने कारल्याला मधोमध काप करून घ्यावा, म्हणजे त्यात मसालाही छान भरला जाईल. त्यानंतर त्यातील सर्व बिया काढून घेऊया. गरम पाण्यात 1 चमचा मीठ टाकून त्यामध्ये 5 मिनिटं कारली मंद आचेवर उकडून घ्यायची आहेत. कारली उकडत आहे तोवर आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी किसलेलं खोबरं, 12 लसूण पाकळ्या, 1 चमचाभर सफेद तीळ घेतलेला आहे, 4 ते 5 हिरवी मिरची, मी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही घेऊ शकता. सर्व मिरच्यांचे आपण तुकडे करून घेऊया, म्हणजे मिरची छान वाटली जाईल. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर, पाण्याचा एक थेंबही न टाकता आपण वाटण वाटून घेऊया. आपलं वाटण आता तयार झालेलं आहे. कारली छान शिजलेली आहेत, त्यातील सर्व पाणी नितळून घेऊया. वाटलेलं वाटण एका ताटात काढून घेऊया. आता याच्यामध्ये 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा लाल तिखट. मिठाच्या पाण्यातच आपण कारली उकडली होती, त्यामुळे आता बेतानेच मीठ टाकून घेऊ. त्यानंतर 1 पळी तेल. आता हे सर्व मिश्रण मस्त एकजीव करून घेऊया आपण. हे बघा, मसाला छान व्यवस्थित एकजीव झालेला आहे. मसाला तयार झाला की तो कारल्यामध्ये व्यवस्थित छान असा भरून घेऊया.
अशाच प्रकारे आपण सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. सर्व कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, ते छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग, कढीपत्ता असेल तर तोही टाकू शकता. आता सर्व कारली आपण तेलात सोडून देऊया. अलगद हाताने कारली उलट सुलट अशी परतून घेऊया, म्हणजे त्यातील मसाला बाहेर येणार नाही. कारली छान परतून झाली की त्यावर उरलेला मसाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तोही अलगद हाताने छान परतून घ्यायचा आहे. कारली परतून झाली की त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिश्रण एकजीव होईल. त्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ पण चिरून टाकू, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होऊन जाईल. थोडी चिंचही टाकून घेऊया. छान उकळी आली की कढईवर झाकण ठेवून 5-6 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. हे बघा, आपली मस्त भरली कारली तयार झालेली आहेत. भरली कारली एका प्लेटमध्ये काढून ती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान सजवून घेऊया. तयार आहे आपली भरली कारली रेसिपी. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.